90 ते 100 किलोमीटर वाहनांची रांग लागली आहे. जरांगे पाटील यांनी जगातला पहिला महामोर्चा काढलाय. एवढी गर्दी, एवढी ट्रॅफिक आणि या सगळ्याच गोष्टी पाहायला मिळत आहेत. जरांगे पाटील आणि मराठ्यांनी हा एक नवा विक्रम रचल्याचं पाहायला मिळत आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं ट्रेंड मराठी या लोकप्रिय चॅनलमध्ये. हे काही फुटेज आम्ही आपल्याला दाखवत आहोत जे की शिवराज माने यांनी चित्रित केलेले आहे. ड्रोन कॅमेऱ्यातली काही फुटेज आहेत आणि त्याच्या माध्यमातून आपण पाहू शकता कशी तुडुंब गर्दी झाली आहे मुंबईच्या वारेवर. गावागावातनं, खेड्यापाड्यातनं मराठा बांधव एकवटला आहे आणि या महामोर्चामध्ये सामील झाल्याचं पाहायला मिळतं आहे. मराठ्यांची प्रचंड मोठी मुंबई वारी ही या निमित्तानं पाहायला मिळते. जरांगे पाटील आणि जरांगे पाटलांच्या पाठीशी असलेला हा कोट्यावधीचा समाज. हळूहळू गर्दी वाढते आहे. गावागावातनं, खेड्यापाड्यातनं मराठा बांधव जोडले जात आहेत. आतापर्यंत 100 किलोमीटरची रांग लागल्याचं पाहायला मिळतं आहे. 100 किलोमीटर जाम झालाय. रस्त्यावर चोहोबाजूंनी फक्त गाड्याच गाड्या दिसत आहेत. जरांगे पाटील शिवनेरी किल्ल्यावर सकाळी पोहोचले, दर्शन घेतलंय, मातीचा टिळा कपाळाला लावलाय आणि जरांगे पाटील मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत. मात्र निघत असताना 100 किलोमीटर पर्यंत हे जाम पाहायला मिळत आहे. मराठ्यांची गर्दी पाहायला मिळते आहे आणि ही मराठ्यांची वारी मुंबईत जाऊन धडकणार आहे. जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात जगातला पहिला महामोर्चा निघाल्याची सुद्धा चर्चा आहे. एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येनं पुन्हा एकदा मराठी मुंबईच्या दिशेनं जाणार आहेत. मात्र मुंबईमध्ये जरांगे पाटील आणि मराठा आंदोलनासाठी काही नियम सुद्धा लावले गेले आहेत. आझाद मैदानावरती 5000ची खरं तर परवानगी मिळाली आहे. 5000 बांधवांना उपोषण करता येणार आहे. मात्र एवढा प्रचंड मोठा दैदिप्यमान निघालेला हा महामोर्चा मुंबईत कसा जाणार आहे? मुंबईत या सगळ्या मोर्चामुळे अडचणी निर्माण होणार आहे का? मुंबईची कोंडी निर्माण होईल का? असे बरेच प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. मात्र सध्या तरी जरांगे पाटील यांच्या अवतीभोवती 100 किलोमीटर पर्यंत संपूर्ण रस्ते जाम असल्याचं कळत आहे. मराठे रस्त्यावर उतरले आहेत आणि आरक्षणाची मागणी करतायत. त्या निमित्तानं मराठ्यांनी केलेला हा महामोर्चा म्हणावा लागणार आहे. ही फुटेज आहे तर शिवराज माने यांच्या कॅमेऱ्यातनं कैद झालेली ही फुटेज आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत. मराठ्यांचा हा महामोर्चा, मुंबई वारी आणि त्या निमित्तानं घेतलेले हे चित्र आहेत. यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे संपूर्ण तुडुंब गर्दी मराठ्यांची रस्त्यावरती पाहायला मिळते आहे. मराठा आरक्षणासाठी, मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी ते मुंबईत दौरा काढला होता. काल अर्थात 27 ऑगस्टला मराठे निघाले होते आणि उद्या 29 ऑगस्टला जरांगे पाटील आणि मराठा समाज जो आहे तर तो मुंबईमध्ये पोहोचणार आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.